Shreeswamiraj Mauli.
अक्कलकोटमध्ये अठराशे अठ्ठ्याहत्तर साली श्री स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवला, त्याला सर्वत्र दुःखाची छटा पसरलेली. आता स्वामी समर्थ महाराज आपल्याला देहस्वरूपामध्ये दिसणार नाहीत, त्यांच्याशी आपल्याला बोलता येणार नाही, ते आपल्याला काय उपदेश करणार नाहीत, या विचारामध्ये सर्वजण अगदी दुःखी झाले होते. पण अशातच अशीही काही लोक होती की त्यांचं दुःख वेगळंच होतं. त्यांचं दुःख हे होतं की स्वामी समर्थ महाराजांचं आपल्याला दर्शन घ्यायचंच राहून गेलं. स्वामी समर्थ महाराज हे साक्षात परब्रह्माचे अवतार, त्यांच्या समोर जाऊन त्यांना अनुभवणं, त्यांना बघणं, त्यांचा आवाज ऐकणं, त्यांच्याकडून एक उपदेश घेणं किंवा त्यांच्याकडून अगदी आपली खरडपट्टी काढून घेणं, हे भाग्य काय आपल्याला लाभलं नाहीये आणि आता ते लाभणारे नाहीये. अशा पद्धतीचं दुःख झालेले कितीतरी लोक होती. त्यांचं दुःखच मुळात हे होतं की काही ना काही कारणास्तव आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्यायचंच राहून गेलं. आणि अगदी अशाच एका दाम्पत्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांचे ते निस्सीम भक्त, पण त्यांना महाराजांचं कधीच दर्शन घडलं नाही आणि त्यातच महाराजांनी देह ठेवला, पण त्यांनी महाराजांची भक्ती सोडली नाही, महाराजांवरची श्रद्धा त्यांची जरा सुद्धा कमी झाली नाही. त्याच भक्तीने, त्याच श्रद्धेने, त्याच मायेने, त्याच प्रेमाने ते महाराजांकडे सदोदित प्रार्थना करत राहिले.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्त मंडळी, आज जरा सांभाळून घ्या, कारण माझा आवाज जरा थोडा बसलेला आहे, पण आपल्या सर्वांपासून जास्ती वेळ असं लांब राहता येत नाही. स्वामी समर्थ महाराजांचा विषय घेऊन आपल्या पुढे दर आठवड्याला येण्याची इतकी सवय लागलेली आहे की ते केल्याशिवाय काही शांती वाटत नाही. त्यामुळे आज माझा आवाज जरा थोडासा बसलेला असल्यामुळे मला सांभाळून घ्या.
पुण्याचे डॉक्टर पांडुरंग बापूजी जाधव हे पुण्याच्या एका सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होते. कालांतराने त्यांचं भागुबाई नावाच्या एका सुलक्षणी स्त्रीशी लग्न झालं. दिवस तसे अतिशय सुखातले, सुखसंपन्न ऐश्वर्य सगळं काय त्यांना लाभलेलं. आणि तो काळ स्वामी समर्थ महाराजांची ख्याती सर्वत्र पसरलेली. मग ते पुन्हा कसं राहून जाणार? रोज त्यांच्या कानावरती स्वामी समर्थ महाराजांच्या काय ना काय लीला येत असत. आपण सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला आज ना उद्या जाऊया असं ते एकमेकांना नेहमी सांगत असत. पण नवीनच थाटलेल्या संसारामध्ये इतके ते रमून गेले का त्यांचं अक्कलकोटी जाणंच राहून गेलं. डॉक्टर पांडुरंग आणि भागुबाईंना चार मुलं झाली. ती चारही मुलं अतिशय विद्वान. त्यांचं शिक्षण वगैरे अगदी मोठ्या थाटांनी त्यांनी केलं. पांडुरंगराव आणि भागुताई काय हे दोघेही स्वामी महाराजांची ख्याती ऐकून होते आणि महाराजांच्या दर्शनाला आज ना उद्या जायचं हे ते ठरवून चुकले होते. आता मुलांचा एकदा संसार थाटून दिला का आपण अक्कलकोटला जाऊन महाराजांचे दर्शन घेऊया. आणि मध्यंतरीच्या काळात असं काय घडलं की या दाम्पत्यांची चारही अगदी वयात आलेली ती मुलं एका पाठोपाठ एक अशी मरण पावली. चांगली वयात आलेली मुलं, त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं, आज ना उद्या त्यांचं लग्न करून द्यायचं, त्यांना त्यांचा संसार थाटून दिला का आपण आपले तीर्थाटन करायला मोकळे, मग स्वामी महाराजांच्या दर्शनाला आपण नक्की जायचं असं या दाम्पत्याने ठरवलेलं. पण तोच दिवस असे काय फिरले का ती चारही मुलं त्यांची काय ना काय निमित्त होऊन मरण पावली. केवढं मोठं दुःख ते, अगदी दुःखाचा डोंगरच जणू काय त्यांच्या अंगावर कोसळलेला. सुख शांती संपत्ती सर्व काय त्यांच्याकडे होतं आणि यातच ही चारही मुलं गेल्यामुळे ही सगळी संसाराची घडीच जणू काय अगदी पूर्णतः बिघडली. कितीतरी महिने हे दाम्पत्य अगदी पूर्णतः दुःखात होतं. करणार काय, कोणाशी बोलणार आपलं दुःख, आणि असं काय पाप घडलंय आपल्या हातून की आपली चारही पोरं वयात आलेली मोठी मोठी पोरं जावी. आणि आता तर पांडुरंग आणि आता तर डॉक्टर पांडुरंग रिटायर्ड सुद्धा झाले होते, सेवानिवृत्त झाले होते. आणि या अशा उतार वयामध्ये चार उमदी पोरं, चार उमदी मुलं एकदम गतप्राण व्हावी, त्यापेक्षा मोठं दुःख ते काय.
पण भागुबाईंना स्वामी महाराजांवरती अत्यंत विश्वास होता. त्या रोज स्वामी महाराजांच्या तस्बिरीसमोर बसायच्या आणि महाराजांकडे रडायच्या. महाराज, तुमचं दर्शन घ्यायचं होतं, तुम्हाला बघायचं होतं, तेही राहून गेलं. संसाराचा हा गाडा खेचता खेचता ते राहून गेलं. बरं, ते राहून गेलं ते गेलं, हे एवढा मोठा संकटाचा पहाड आमच्या अंगावरती पडावा. रोज ते स्वामी महाराजांच्या तस्बिरी समोर बसून महाराजांकडे त्यांचं गारणं घालत असत. महाराजांकडे तो तकादा ते रोज लावत असत. करता करता एखाद वर्ष उलटलं आणि या दंपत्याने अगदी समोपचाराने विचार केला की आता करायचं काय, आपली चारही मुलं गेली ती गेलीच, आता काय कितीही रडून सुद्धा ते काय येणार नाहीत परत. आणि असा विचार करून त्यांनी त्यांच्या नातेवाईकांची दोन मुलं दत्तक घेतली. पण मनात खंत ती होती ती होतीच की आपली चार मुलं गेली, अगदी मोठी होऊन वयातून आता त्यांचं लग्न करायचंय आणि ह्या वयात ती चार मुलं गेलेली होती. त्यामुळे चार मुलांचा जो काही विरह होता तो कायम भागुबाईंना सतवत होता. नेहमीप्रमाणे ते रोज स्वामी महाराजांच्या तस्बिरीसमोर बसत आणि आपलं दुःख व्यक्त करत. असं काय आमच्या हातून झालं की आमच्या दैवाचे फेरेच फिरावे. एके दिवशी डॉक्टर साहेबांना त्या पुणे वैभव मासिकाचे काही अंक मिळाले. काळ अठराशे नव्वदचा होता. महाराजांनी देह ठेवून जेमतेम बारा वर्ष झाली होती. त्यांच्या हातात पुणे वैभवचे काही अंक मिळाले आणि त्या पुणे वैभवमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या लीला प्रकाशित झालेल्या. गणेश बल्लाळ मुळेकरांनी लोकांकडून स्वामी समर्थ महाराजांकडे तुम्ही गेलेले असताना नेमकं काय घडलं, तुम्हाला काय अनुभव आले, हे सगळे अनुभव तुम्ही आमच्याकडे पाठवा असा सगळ्यांना आवाहन करून त्यांचं एक संकलन केलेलं. आणि त्या संकलनातली प्रत्येक लीला ते पुणे वैभव ह्या नियतकालिकामध्ये ते छापत असत. डॉक्टर साहेबांनी थोडा उशिरा का असो पण ती सगळी नियतकालिका सगळी एकत्रित केली आणि त्यांनी घरी आणून ती भागुबाईंना दिली. महाराजांवरती अतूट श्रद्धा होती त्यांची, त्यामुळे मोठ्या प्रेमाने त्यांनी ती सगळी नियतकालिका वाचली. त्याच्यातले स्वामी समर्थ महाराजांचे आलेले अनुभव वेगवेगळ्या लोकांना ती सुद्धा त्यांच्या वाचनात आले होते. त्याच्यातल्या काही लोकांना स्वामी समर्थ महाराजांनी संतानाचे सुख सुद्धा दिले होते. कितीतरी वर्ष त्यांना मूल होत नव्हतं आणि स्वामी महाराजांकडे गेल्यावरती महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना मुलं झाली होती. त्यांची ही चिंता दूर झाली होती. भागुबाई एक दिवशी डॉक्टर पांडुरंगांना सांगितलं, आपल्या पतीला सांगितलं, हे बघा महाराजांनी किती लोकांना काय काय दिलेलं आहे, आपल्याला सुद्धा ते देतील, आपण सुद्धा त्यांच्याकडे मागूया.
जे काय घडलं ते घडलं, आपल्या प्रारब्धात ते होतं म्हणून घडलं असं आपण समजूया. पण हात कशाला टेकायला पाहिजे, एवढं दुःख कशाला करून घ्यायला पाहिजे? कारण महाराजांसारखं दैवत आपल्याला लाभलेलं आहे. आपण महाराजांकडे मागूया. महाराज कुठेही गेलेले नाहीत. माझी खात्री आहे महाराज आहेत, आपल्या समोर आहेत, आपल्या घरात सुद्धा ते वावरत आहेत. भागुबाईंचं प्रेम महाराजांवरचं भलतंच होतं, त्यामुळे त्यांची श्रद्धा, त्यांची भक्ती अतूट होती. हे सगळं डॉक्टर पांडुरंग अगदी शांत चित्ताने ऐकत होते. त्यांचे सुद्धा स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा होती, पण भागुबाई म्हटलं भलत्या स्वामी भक्त होत्या. अगदी शांत चित्ताने भागुबाईंचं ते सर्व म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि त्यांनी सुद्धा महाराजांना प्रार्थना केली. पण भागुबाईने मात्र नुसती प्रार्थना केली नाही, तर त्या हट्टाला पेटल्या. तर रोज महाराजांच्या पुढे बसत आणि रोज महाराजांना आपलं गाराणं सांगत, रोज महाराजांना सांगत की तुमच्याशी आम्हाला देणार आहे तरी कोण. अगदीच हट्टाला पेटल्या होत्या त्या महाराजांकडे. आणि त्याच्यामुळे एक दिवशी प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष त्या परमात्माला या भागुबाईंच्या पुढे प्रगट व्हावं लागलो. महाराज तिच्या पुढे प्रगट झाले आणि महाराज तिच्या पुढे प्रगट होऊन महाराजांनी तिला विचारलं, का ग एवढं आमच्या पाठी लागलेस, तुझ्या बापाचं काय देणं लागतो का मी? महाराज तिला खडसावत होते, पण महाराजांचं दर्शन होताच तिने जाऊन महाराजांचे पाय इतके घट्ट पकडले आणि तिने त्यांना एकच सांगितलं, आता मी तुम्हाला सोडणार नाही. माझी खंत, माझ्या विवंचना, माझं दुःख सर्व काय तुम्ही जाणून आहात. मी कोणाकडे मागू, कोणाकडे माझी प्रार्थना करू, कोणाला सांगू? तुमच्या व्यतिरिक्त मला कोणीच नाहीये. तुमचं प्रत्यक्ष अक्कलकोटला दर्शन घेण्याचं माझं राहून गेलं, मान्य आहे, पण आता तुम्ही माझ्या समोर उभे आहात, त्यामुळे आता तुम्हाला मला सांगणं सगळं भाग आहे. हे सगळं ते एका बाजूला बोलत होते, एका बाजूला त्यांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू येत होते. ते आनंदाचे अश्रू सुद्धा होते, ते प्रेमाचे अश्रू सुद्धा होते, पण त्याच्यात दुःख सुद्धा तेवढंच होतं. त्या अश्रूमध्ये त्यांची खंत सुद्धा होती की माझं असं काय चुकलं की जेणेकरून माझी चार मोठी मोठी मुलं जावी. महाराज शांतपैकी तिचं सगळं ऐकत होते. ती काय बोलायची थांबत नव्हती आणि महाराज दोन हात आपले कमरेवर घेऊन तिचं ऐकत होते. ती काय म्हणत होती ती शांतपणे ऐकत होते. ते एका बाजूला रडत होती, एका बाजूला महाराजांकडे सगळं काय सांगत होती. तोच काही वेळाने ती शांत झाली आणि शांत होताच स्वामी समर्थ महाराजांनी तिला विचारलं. त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित हास्य होतं. त्यांनी तिला विचारलं, मी तुला मुलगा दिला तर तू मला काय देशील? भागुबाई हजर जवाबी होत्या.
भागुबाईंनी लगेच सांगून टाकलं, तुम्ही जर मला मुलगा दिलात तर मी त्याला तुमच्या मांडीवरती ठेवीन आणि अक्कलकोटला येऊन किमान दोनशे ब्राह्मणांना भोजन घालीन. हे ऐकून महाराज खूप प्रसन्न झाले आणि तिच्या डोक्यावरती हात ठेवला. तिच्या मस्तकावरती महाराजांच्या त्या हाताचा स्पर्श तिला जाणवत होता, पण महाराजांचे पाय घट्ट पकडले होते ते मात्र अदृश्य झाले. तोच तिने वरती बघितलं तर महाराज तिथे नव्हते, महाराज गुप्त झाले होते. समाधी घेऊन झाल्यानंतर किमान बारा वर्षानंतरचा हा प्रसंग आहे बरं का. ती भानावर येताच तिने हे सर्व काही पांडुरंगांना सांगितलं, आपल्या पतीला सांगितलं. त्यांना सुद्धा हे ऐकून खूप आनंद झाला. त्यांचा सुद्धा महाराजांवरती प्रचंड विश्वास होता. स्वामी समर्थ महाराजांनी तुझं गाऱ्हाणं ऐकून तुझ्या मस्तकावरती हात ठेवलेला आहे ना, म्हणजे त्यांनी तुला आशीर्वाद दिलेला आहे, आता तू काही चिंता करू नकोस. आणि तसंच घडलं. अगदी जेमतेम दोन तीन महिन्यातच भागुबाई गर्भवती राहिल्या. आता मात्र त्यांना किती आनंद झाला असेल याचं कोणालाच वर्णन करता येणार नाही. महाराजांच्या तसबिरीसमोर उभं राहून रोज सांगणं ते मात्र कायम राहिलेलं. आणि अशातच महाराजांचा आशीर्वाद मिळाला आणि त्या गर्भवती राहिल्या. महाराजांचा तो प्रसाद त्यांच्या पोटात वाढत होता, त्यांच्या गर्भात वाढत होता, त्यांना त्याचा खूप आनंद होत होता. हे दोघंही डॉक्टर पांडुरंग आणि भागुबाई यांचा एक एक दिवस इतका आनंद जात होता की या विचारता कामा नये. भागुबाई रोज स्वामींच्या समोर तासनतास बसत, त्यांच्या उपासनेत ते मग्न होत. महाराजांचं अस्तित्व अगदी रोज त्या जाणवत असत बरं का. त्यांच्या गर्भात स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद वाढत होता. आणि अशातच सातव्या महिन्यात त्या अस्पृश्य झाल्या. आता सगळंच खेळ संपला की काय असं त्यांना वाटू लागलं. त्या दिवशी त्या महाराजांच्या समोर बसून महाराजांना एकच सांगत होत्या, महाराज मला दगा देऊ नका, तुम्ही जो काय मला आशीर्वाद दिलेला आहे आणि जे काय घडलेलं आहे ते पूर्णत्वात नेण्यासाठी सुद्धा तुमचं आम्हाला आशीर्वाद पाहिजे. हे आमचं सुख पूर्णत्वाला तुम्हीच नेणार आहात, त्यामुळे तुमचं माझ्याकडे पूर्ण लक्ष असू द्या. असं काही होऊ द्या नको की माझ्या आनंदामध्ये पुन्हा विरजण पडो. त्या रात्री सुद्धा महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला. महाराजांनी दृष्टांत देऊन त्यांना एकच सांगितलं, अगं भागू रडतेस कशाला, घाबरतेस कशाला, निश्चित राहा, मी आहे. महाराजांच्या तोंडचे हे शब्द ऐकून त्या निर्धास्त झाल्या. त्यामुळे आता मी काही घाबरणार नाही, आता मला कसली चिंता नाही, माझे महाराज माझ्या बरोबर आहेत, तर मग त्यांनी दिलेला तो आशीर्वाद पूर्णत्वाला जाणारच, त्यात अजिबात शंका नाही. आणि अशातच एकोणतीस मार्च अठराशे त्र्याण्णव या शुभ दिवशी भागुबाई प्रस्तुत झाल्या.
स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने त्यांना एक देखणा सुंदर असा मुलगा झाला. आता मात्र या दाम्पत्याच्या आनंदाला सीमा राहिली नाही. हे दोघंही अगदी स्वामी महाराजांच्या नामस्मरणामध्ये तासनतास मग्न राहत असत. आणि अशातच दोन एक वर्षे गेली. ही दोन वर्षे गेल्यानंतर खुद्द महाराजांनीच त्यांना पुन्हा दृष्टांत दिला आणि त्या भागुबाईंनी त्यांना दिलेल्या वचनाची आठवण करून दिली. अगं विसरलेस तर नाही ना, तुम्हाला काय वचन दिलेस? भागुबाईने हात जोडून महाराजांना सांगितलं, महाराज कशी मी विसरेन, मी अजिबात विसरलेली नाहीये. काही दिवसातच आम्ही अक्कलकोटला येणार आहोत आणि तुम्हाला दिलेले शब्द पाळणार आहोत. तुम्ही आम्हाला दिलेला हा जो आनंद आहे, हे जे सुख आहे, हे आम्ही कसं काय विसरू शकतो? त्यानंतर काही दिवसातच पांडुरंग आणि भागुबाई त्या लहान मुलाला घेऊन अक्कलकोटला गेल्या. त्यांनी त्या लहान मुलाला स्वामी समर्थ महाराजांच्या गर्भगृहात सोडलं. त्यांनी आतमध्ये जाऊन स्वामी समर्थ महाराजांना लोटांगण घातला, नमस्कार केला, आपलं नाक घासलं आणि त्यानंतर तो मुलगा जसा बाहेर आला त्याची वृत्तीच पूर्णतः पालटलेली. वयाने लहान असल्यामुळे तो आईबाबांकडे गेला खरा, पण तो पूर्वीसारखा राहिलेलाच नव्हता. त्यानंतर भागुबाईने म्हटल्यानुसार तिथे ब्राह्मण भोजन घातली. दोन दिवस ते अक्कलकोटात राहिले होते. त्या दोन्ही दिवस त्यांनी ब्राह्मण भोजने घातली. शेकडो ब्राह्मण त्यावेळेला जेवले. स्वामी समर्थ महाराजांना दिलेला शब्द त्या भागुबाईंनी पाळला. पण त्यानंतर या कुटुंबाचं काय झालं, त्या मुलाचं काय झालं, या भागुबाईंचं आणि डॉक्टर पांडुरंगांचं काय झालं, याची मात्र नोंद अद्याप सापडलेली नाहीये. हे दाम्पत्य स्वामी महाराजांचं निस्सीम भक्त, पण प्रारब्धानुसार दुःखाचा डोंगर अंगावरती कोसळलेलाच. त्यातून महाराजांनी त्यांना सावरलं आणि हे सर्व काही घडलं ते महाराजांनी देह ठेवल्यानंतर पंधरा वर्षामध्ये, बरं का. महाराजांनी देह ठेवल्याच्या नंतर काही लोकांना प्रत्यक्ष जाऊन दर्शन दिलेलं आहे. त्याच्या स्वामी चरित्रामध्ये नोंदी आहेत, पण या गबाई आणि पांडुरंग जाधवांची नोंद मात्र कुठे नाहीये. ही मला माझ्या संशोधन कार्यामध्ये मिळालेली आहे आणि अजूनही या दाम्पत्याचा शोध माझा चालू आहे. हे डॉक्टर पांडुरंग जाधव आणि त्यांच्या पत्नी भागुबाई आणि त्यांना झालेला तो मुलगा, ज्यांना भागुबाईंनी सांगितल्यानुसार स्वामी महाराजांच्या मांडीवरती अर्पण केला, त्यांचं पुढे काय झालं त्याबद्दल अजून कुठेही नोंद मिळालेली नाहीये का त्याचा शोधही लागलेला नाहीये. बहुतांश त्या मुलाने पुढे लग्न केलं नसावं, त्यामुळे त्यांचा वंश पुढे वाढला नाही. पण ती दोन मुलं होती ना की ज्यांना या दाम्पत्याने दत्तक घेतलं होतं, त्यांचा वंश तर असेलच. स्वामी समर्थ महाराजांना एकच प्रार्थना आहे की या पांडुरंग जाधव कुटुंबांचा शोध लागावा, त्यांच्या वंशजांशी आमची भेट व्हावी आणि पुढे जे काय घडलं त्याची माहिती सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्या इतपत मला माहिती मिळावी. तेव्हा भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा असावी, भक्ती असावी, प्रेम असावं. स्वामी महाराज आजही आहेत, आपल्याला मागता आलं पाहिजे आणि त्या मागण्यामध्ये फक्त स्वार्थ नसावा, तर तेवढं प्रेम असावं, तेवढी श्रद्धा असावी, तेवढा विश्वास सुद्धा असावा. आपण ज्या फोटो पुढे बसलेलो आहोत तिथे प्रत्यक्ष महाराज आहेत, महाराज आपल्या ऐकतायत, महाराज आपलं सुखदुःख ऐकतायत आणि ऐकण्याच्या पलीकडे त्यांना सर्व काय माहिती आहे. त्यामुळे ते आपल्याला सर्व काय देणार, आपल्याला सुखी करणार, आपल्याला काही कमी पडू देणार नाही, हा विश्वास असणं सुद्धा फार गरजेचं आहे. आजचा हा प्रसंग हे नकळत आपल्याला सर्व सांगून जातो की महाराजांवरची श्रद्धा, प्रेम आणि भक्ती ही शुद्ध स्वरूपात असेल तर महाराज आजही काही कमी पडून देणार नाहीत. त्यामुळे भक्तगण, आपण सुद्धा सर्वांनी महाराजांवरती अशी श्रद्धा ठेवूया, असा प्रेम ठेवूया आणि अशी भक्ती करूया की आपल्याला सुद्धा महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव होईल आणि आपल्याला सुद्धा कळेल आणि आपण सुद्धा जे काय मागितलेलं आहे तिथे महाराजांचं लक्ष वेधलं जाईल आणि ते महाराज आपल्याला देतील. तर मग आता उशीर कशाला, आताच महाराजांकडे हात जोडूया, आताच महाराजांना सांगूया की तुमच्याशिवाय आम्हाला कोणी काही देणार नाहीये, तुम्हीच आमचे दाता आहात, तुम्हीच आम्हाला तारणार आहात आणि तुम्हीच आम्हाला मारणार आहात. आम्ही फक्त तुमच्या पुढ्यातच हात पसरणार आणि तुमच्या पुढ्यातच मागत राहणार आणि सदोदित एकच बोलत राहणार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.